आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक संदर्भात उमरगा काँग्रेस कार्यालय येथे उमरगा काँग्रेस कमिटीच्या वतीने आढावा बैठक धाराशिव जिल्ह्याचे युवा नेते तथा धाराशिव जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री अश्लेष भैया शिवाजीराव मोरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. यावेळी तालुका अध्यक्ष अर्जुन भाऊ बिराजदार, जिल्हा सरचिटणीस विजय भैया वाघमारे, तसेच माजी नगरसेवक एम ओ पाटील साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नानाराव भोसले, ज्येष्ठ नेते मधुकर यादव, तसेच ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट पोद्दार साहेब, लोहारा तालुका अध्यक्ष राजू तोरकडे, तसेच उमरगा शहर कार्याध्यक्ष अभिषेक औरादे, अल्पसंख्याक सेलचे तालुका अध्यक्ष याकूबभाई लादाफ, सेवादल जिल्हा उपाध्यक्ष गोविंद पवार, मागासवर्गीय जिल्हा कार्याध्यक्ष संजय सरवदे, ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत काळे, तालुका उपाध्यक्ष राहुल वाघ, तसेच उपाध्यक्ष सतीश मुदकना, ओबीसी तालुका अध्यक्ष लोहारा दत्ता गाडेकर, विधी सेलचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट एस पी इनामदार, सेवादल सेवादल शहर अध्यक्ष बाबा मस्के, सचिव शिवाजी गायकवाड, सचिव सतीश जाधव, राहुल सरपे, माजी नगरसेवक बेग साहेब, निजाम होनताळे, प्रशांत साळुंके, गोविंद गायकवाड, पंचायत समिती माजी सदस्य अभिमन्यू भोसले, अशोक देवा जोशी, बालाजी मोरे, माधव चौधरी, प्रवीण जाधव, जैनुद्दीन मुजावर, तालुका सोशल मीडिया अध्यक्ष केशव सरवदे, सचिव सचिन गुरव, बंजारा सेल तालुका अध्यक्ष प्रकाश चव्हाण, युवक जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड, तसेच जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट इरफान जामदार, जय मल्हार संघटना धाराशिव जिल्हा अध्यक्ष अशोकदादा ममाळे, तसेच तालुका उपाध्यक्ष प्रफुल्ल गायकवाड, शहर अध्यक्ष सोहेल इनामदार, प्राध्यापक अजय कांबळे, अनिल साळुंके, ज्ञानेश्वर पाटील सावळसूर, तसेच ज्ञानेश्वर पाटील उमरगा, महेश रामतीर्थे जाधव, सचिन अविनाश माळी, सचिव आदर्श को कोथिंब कोथिंबरे, तसेच जीवन सरपे, उपसरपंच गणेश पाटील, जालू सोनटक्के, संकेत वाघमारे, गणेश वाघमोडे, तसेच व्यंकट पवार, वैभव मोरे, अभिमन्यू कांबळे, कल्लेश्वर टिकबरे, अमित रेड्डी यांच्यासह विविध गावचे सरपंच, विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.